बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, गाव नाथरा, तालुका परळी, जिल्हा बीडमध्ये एका सामान्य शेतकरी कुटुंबामध्ये एका महान लोकनेत्याचा जन्म झाला, जो जनसामान्यांना आपलासा वाटायचा. गोरगरीब, ऊसतोड कामगार यांना जीवन जगण्याची ज्याने नवीन आशा दिली, त्यांच्या प्रश्नांना ज्यांनी वाचा फोडली, ते माननीय लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब. ज्यांनी राजकारण केलं ते नैतिक मूल्य आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला प्राधान्य देऊन. मैत्री निभावली ती अशी की त्यांच्या मितत्वाचे आजही दाखले दिले जातात. स्वतःच्या तत्वांशी एवढे एकनिष्ठ की तत्वांच्या विरुद्धात आलेल्या सत्तेच्या संधीसुद्धा त्यांनी धुडकावून लावल्या. अभिमान असा की खऱ्या मुद्द्यांसाठी दिल्लीच्या नेतृत्वाला सुद्धा निर्णय मागे घ्यायला भाग पाडले. एक असा लोकनेता ज्यांनी आयुष्यामध्ये माणसं कमवली. इतर राजकीय नेत्यांना समर्थक असतात, परंतु लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि या वर्गाला जाती, धर्म, पंथ, श्रेष्ठ, कनिष्ठ अशा कोणत्याच प्रकारच्या मर्यादा नाही.